शानू, कशी आहेस?
हाय. बरी, तुम्ही कशा आहे फ्रेंड? वडापाव दे म्हणून मी मम्मा सांगितले की आज वडापाव बनवूया ना आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला वडापाव आवडतो आणि like and subscribe in this video. ही मला मला
ओके, टाक. वेट.
फुल.
वेडी मुलगी आहे तू.
मिक्स कधी करायचं मोमो?
किती खाणार तू पाव?
हाय.
हे टाक सोनू.
किती?
याला ईस्ट म्हणतात, टाक.
ईस्ट.
सगळं टाक बा. Very good.
Chocolate powder दिसतंय, चॉकलेट दूध बनवलेलं.
नाव मिक्स मिक्स करा.
चॉकलेट पावडर दिसतंय, चॉकलेट दूध बनवलेलं, चॉकलेट मिल्क. मस्त आहे वास मला प्लीज.
दे मला बघू. छान आहे हा वास. मला तर नाही आवडत बाबा ईस्टचा वास. काही पण आवडतं शानूला.
नाही आवडत मला वास.
50 ग्रॅम घ्यायचं.
मला टाकायचं, मला टाकायचं.
धर.
पण
सगळा नको टाकू हा शानू.
कारण संपून जाईल.
<laughs> संपून जाईल. टाका. व्हेरी गुड, छान.
इतका?
तू मोठी झाल्यावर बनव हा.
इतकं टाकायचा म्हणजे पावडरली असं सॉफ्ट वाटतं ना. हे तरी सॉफ्ट आहे <laughs> मामा, हे सॉफ्ट आहे ना. आता मी मिक्स करू का?
थांब बाळा, वेट, खराब होईल तुझा हात.
नाही होणार मम्मा, मला मदत करायची आहे प्लीज.
खराब होईल. शानू, बटर टाक. वा, व्हेरी गुड. बस.
क्ले सारखं आहे हे.
क्ले.
असं वाटतं की पीच क्ले खेळती आणि डॉलचा फेस हात पाय बनवतीये.
तेल नाही. बस, चला. आता एक तासाने काढूया आपण. ओके, थांब, मी देते तुला.
मला रॅपिंग करायचंय, रॅप फ्लावर. ये
बॉलला रॅपिंग करायचं. एक तासाने काढूया आपण. मग ओव्हन करा ओपन.
ये टच करू.
हो, किती बिग झालं. No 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 no.
ते वडापावचेच पाव झालेत ना? <laughs> झाले?
Wow, nice.
हाय. <laughs> आणि आता पाव रेडी झाला आहे म्हणून आम्ही आता वडापाव बनवती आहे, वडापावची भाजी. आणि इथं आम्ही बनवते अजून असा ऑरेंज क्रीम वततोय. असे क्रीम कसं असतं तसा ऑरेंज क्रीम वततोय आणि असं मेल्टिंग ज्यूस, असं ऑरेंज ऑरेंज डोनट असं होतंय. म्हणजे की असं एक पाव घ्यायचा, एक मध्ये सारखं होल बनवायचा, साईडून हे टाकायचं आणि स्प्रिंग्स त्याच्यावर.
ही वड्याची भाजी रेडी आहे आणि आमची चिमणी मधी मधी येऊन मला हेल्प करत आहे सारखी सारखी. मम्मा मला कलायचे, मला कलायचे, म्हणून ती मला थोडी थोडी हेल्प करतीये.
मला मदत करायला आवडतं.
तू हे शेजारच्या काकूंना दिले, मुंबईवाल्या आंटींना देऊन ये. ओके, नीट द्या बाळा, पाडू नकोस.
ओके. अरे मम्मा, ओके.
टाईट पकड. ओके, नीट व्यवस्थित देऊन ये.
ये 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 ऑरेंज ज्यूस बनवतात.
लगेच ये, ओके.
<laughs> Mama, thank you very sweet and happy Vada Pav Day.
<laughs>
Bye bye.
वेडी मुलगी आहे तू, वेडी.